जगावं कसं सांगणारे शिवराय आहेत आणि मृत्यूला अलगद कुशीत कसं घ्यावं सांगणारे शंभूराजे आहेत. अरे मालोजी कोसळला आणि संभाजी जेरबंद झाला. पाहता पाहता औरंगजेबाच्या सामने संभाजी राजांना आणण्यात आलं आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनाकडे निघाला. हे चित्र पाहिलं आणि वसीम गरजला,
संभा झुक जा आलमगीर औरंगजेब के सामने.
आणि उसळला कवी कलश, राजा झुकेंगे नहीं झुकेंगे
कामा.
आणि वसीम पुढं आला,
चुप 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 चुप, एकदम चुप. याद रख, अल्लाह ताला का गिरफ्त में है तू.
आणि त्याच वेळी मागून आवाज आला,
सबूर असद सबूर, अभी बहुत पूछना है इसे.
आणि त्याच वेळी आस्ते कदम आलमगीर औरंगजेब आपल्या सिंहासनावरून उठला, संभाजी राजांच्या समोर गेला, रक्ताळलेला संभाजी निहाळला आणि उत्तरता झाला.
9 बरस का था, 9 बरस का था, तब मिला था हमें आगरा में. तब पूछा था हमने इस संभा से, क्यों रे संभा, तुम्हें हमारा डर नहीं लगता? तब कहा था इस संभा ने, अरे हमें किसी का डर नहीं लगता, बल्कि हमारे वजह से सबको डर लगता. सच कहा था काफिर ने, सच कहा था. आज तक कभी ठंडा करा मिल दे, लेकिन अब नहीं, अब नहीं.
आणि त्याच वेळी शंभूराजांच्या डोळ्यातली आग पाहिली आणि उसळला औरंगजेब, उत्तरता झाला.
याद रख संभा, उछलने वाली बात ना किया कर. आज कैद में है तो हमारे दो सवाल पूछे जाएंगे तुझे, यही दो सवाल तय करेंगे. रहायशी मौत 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 का अंजाम देखेगा तो या होगी तेरी रिहाई.
आणि औरंगजेबानं पहिला सवाल फेकला. औरंगजेबाचा सवाल होता,
संभा, अरे आज तक इतना चुल्लू भर मर रहा है, लाखों के फौज थी हमारे, मगर ना ले पाए दक्खन, ना ले पाए. क्यों? अरे आज तक तू आया बुरहानपुरा, तू आया खंबाटिका, लूट ले गया हमारी दौलत. कहा?
आणि उसळला chhaava, अरे हिंदुस्थानचा खजाना, इथल्या मातीचा कण ना कण मानतो आम्ही सोनं, तो गिळलास हिंदुस्थान, तो गिळलीस लूट, पण आम्ही होणार नाही भिकारी, मागणार नाही तुझ्यासारखे, तुझ्यासारख्याला बोलावून हिंदुस्थान भीक देतो, आजपर्यंतचा इतिहास आमचा. आणि तो बोलला औरंगजेब,
ए खुदा, कि एक भी शख्स पैदा नहीं हुआ संभा जैसे हमारे जनाने में.
आणि उचलला chhaava, तुझ्या पोटी, तुझ्या पोटी, अरे स्वतःच्या बापाला विष देणारा तू, स्वतःच्या भावाचे खुलेआम कत्तल करणारा तू, तुझ्या पोटी कदापि नव्हे हा संभा जन्म घेईल तो सह्याद्रीच्या गडकोटात आणि आई साहेब बाबासाहेबांच्या कुशीत, तुझ्यासारखा नव्हे.
आणि चरफडला औरंगजेब आणि उत्तरता झाला. याद रख संभा, कितना भी उछल, आज कैद में आ गया तू हमारे, कैद में है हमारे.
अरे ऊपर वाले के मेहरबानी हो गई. आता खुदाचे आभार मानायला आले औरंगजेब गुडघ्यावर आला. हे चित्र पाहिलं आणि वसीम गरजला. खऱ्या अर्थानं पाहिला गेलं तर वसीमची नजर गेली शंभूराजांकडे पाहिलं. शंभूराजे कुत्सितपणे कवी कलशाकडे पाहत होते. कवीजी, प्रसंग बाका आणि तुमचं काव्य स्फूर्त म्हणे, पण आज तुमच्या काव्याला थंडावा असं का? आणि कवी कलश पाहत राहिलं. अरे मृत्यूच्या गोटात, औरंगजेबाच्या दरबारात आणि हा राजा म्हणतोय, सुचते का एखादी कविता? ही तर काय कविता ऐकायची वेळ आहे. पण राजांचं रक्तरंजित स्वाभिमानाची आग असताना ते तेजामुख पाहिलं आणि उसळला कवी कलश. राजन का नाही, राजन तुम हो सांझे खूब लड़े हो जंग, देख तुम्हारा तेज तेज औरंग. राजा काय लढला तुम्ही जंग, राजा काय तुमचं ते सामर्थ्य, तुमचं तेज आणि सामर्थ्य पाहून आलमगीर सुद्धा तुमच्या गुढी चरणावर आलाय राजे.
खामोश.
आणि औरंगजेब उभा ठाकला.
चुप चुप चुप, एकदम चुप. याद रख, कैद में है हमारे तू. आखिरी सवाल पूछूंगा संभा तुझे, यही सवाल तय करेगा रिहायशी मौत का अंजाम देखेगा तो या होगी तेरी रिहाई.
आणि उसळला औरंगजेब, दुसरा सवाल फेकला.
अरे संभा, लाखों के फौज होते हुए भी 30 साल पड़े पड़े अंगूर खाए हमने, ना ले पाए दक्कन. क्यों? हमारे हशम शामिल हुए होंगे तुझे.
आणि उसळला chhaava. अरे तत्तासाठी रक्तावर उलटणारी जात नाही रे आमची. आई भवानीचे पुते आम्ही, झुंजू इथं मरू इथं. याद रख, वाघाचे बछडे जगतात सुद्धा वाघासारखे आणि मृत्यू समोर आला तर मरतातही वाघासारखे. नको लागूस आला. आणि चरफडला औरंगजेब आणि शेवटी उत्तरता झाला.
ले जाओ इसे हमारे नजरों के सामने से, निकाल दो इसकी आंखें, ये आंखें जलाते हमें बहुत. काट डालो इसकी जबान, हे जबान बोलती बहुत है. काट डालो इसके हाथ जो फैले नहीं आज तक हमारे सामने. काट डालो इसके पैर जिसके घुटने टके नहीं उसने हमारे सामने.
आणि पाहता पाहता वडबुद्रुक तुळापूरचा वधस्तंभ सजला गेला. सजेचा अंमल सुरू व्हायचा होता. पहिली सजा होती डोळे काढायचे. दोन हापसी लाल बुंद तप्त सळ्या धुळांच्या रेषा हवेत सोडणाऱ्या. अरे रखरखत्या निखाऱ्यावरती त्या दोनही सळ्या पडलेल्या आणि साखळदंडात जखडलेला माझा राजा आताही मात्र त्याच्याकडे पाहत होता, कुत्सितपणे हसत होता. मुखातून जगदंबचा बोल मात्र सुरू होता.
दोन हात हातामध्ये लखलखत्या आग ओकणाऱ्या सळ्या घेतल्या, राजांच्या दिशेने निघाले. राजे मात्र साखळदंडात वेढलेले, डोळे जाणार आता. राजे मनोमन विचार करू लागले, अरे जे डोळ्यांनी आजपर्यंत घेतलं या स्वराज्याच्या गडकोटांचं दर्शन, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत केला मावळ्यांना वचनपूर्तीच्या विश्वासाच्या खऱ्या अर्थानं कलकारी, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत दिला आबासाहेब आऊसाहेबांना विश्वास, ज्या डोळ्यांनी आजपर्यंत पाहिलेलं प्रत्येक स्वप्न खऱ्या अर्थानं उघड्या डोळ्यांनी पूर्ण केलं, ते डोळे जाणार आता. दोनही हात वेगानं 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 पुढे येऊ लागले. राजांच्या नजदीक आले. राजांनी नेत्र उघडले, त्या डोळ्यातली आग पाहिली. हशमांनी जागेवर सळ्या टाकल्या, माघारी फिरले. संतापला औरंगजेब, आगे आगे जाना होगा तुम्हें. आणि पुन्हा दोन हास्य उभे ठाकले, त्या सळ्या हातात घेतल्या, वेगानं पुढे निघाले. राजांच्या नजदीक आले, नजदीक नजदीक आणखी नजदीक आले, अत्यंत जवळ आले. पाहता पाहता राजांचे डोळे मात्र उघडे होते आणि त्याच वेळी दोन्ही डोळ्या पाहता पाहता घुसल्या. अरे खऱ्या अर्थानं क्षणाचा दर्शनाचा अवकाश निघून गेला. वारा स्तब्ध शांत झाला, जणू 33 कोटी देवता स्तब्ध झाले. कारण खऱ्या अर्थानं आता डोळ्यांच्या जागेवर डोळे राहिलेच नव्हते. पाहायला गेलं तर राहिल्या होत्या फक्त खोमण्या, आणि त्या आग ओकणाऱ्या खोमण्या मात्र पाहता पाहता खऱ्या अर्थानं समस्त घायाळ होत होते. पण माझा राजा मात्र हसत होता. जगदंबचा बोल मुखातून येत होता, पण तरी माझा राजा वाकला नाही, नमला नाही. अरे जीभ गेली, पाहता पाहता खऱ्या अर्थानं हात गेले. अरे 40 दिवस माझा राजा यातनांचा नंगा नाच सहन करत राहिला, पण तरी राजा झुकला नाही, वाकला नाही, नमला नाही. शेवटी तो औरंगजेब सुद्धा म्हणत राहिला,
सचमुच chhaava है chhaava शेर का, हमने आंखें निकाल दी उसकी, मगर उसकी आंखें झुके नहीं हमारे सामने. हमने जबान काट दी उसकी, मगर नहीं रहमत की भीख मांगी उसने हमारे सामने. हमने हाथ काट दिए उसके, मगर नहीं बढ़ाया उसने हाथ हमारे सामने. हमने पाँव काट दिए उसके, मगर नहीं टेका उसने घुटने हमारे सामने. chhaava है chhaava शेर का, होंगे कभी कामयाब, ऐसे खाली हाथ लौटना पड़ेगा अल्लाह.
माझ्या संताधनानं ते भाग्य मिळूच दिलं नाही. औरंगजेबाची कबर याच मातीत रोवली आणि खऱ्या अर्थानं धर्माच्या स्वराज्याच्या अस्मितेचा ध्वज मात्र आसमंती ठेवला. त्या राजांच्या आपण वारसदार आहोत. त्या मार्गानं जर आपण चालत गेलो तर आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. संत महापुरुषांच्या विचारांचं सोनं अंतकरणात घेऊयात. आत्मविश्वासाची डोर अंतकरणात घेऊन आपल्या आयुष्याचा प्रवास असा करावा. कारण जर संतांची संगती मिळाली, ते विचार आम्हाला अंतकरणात मिळाले, तर तुकोबाराय म्हणतात गर्भवासास दुःख सुद्धा काहीच नाही. तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
गर्भवासी तुका
तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आम्हासी, सुखे घालावे आम्हासी. ओ फुल घालीन आवडी, आवडी, फुल घालीन आवडी.
एकदा जोरदार कडवून टाळ्या आमच्या समस्त स्वर गंधर्व ताल आणि टाळ मर्शींसाठी झाल्या पाहिजेत.